सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.
घुंगर्डे हादगाव येथील हातपंप दुरुस्तीमुळे पाण्याची समस्या सुटली. दैनिक दखनी स्वराज्यच्या बातमीचा दणका. घुंगर्डे हादगाव येथे एका महिन्यापासून बंद पडलेला हातपंप अखेर दुरुस्त करण्यात आला आहे. दैनिक दखनी स्वराज्यामध्ये वृत्त प्रसिद्ध होताच ग्रामपंचायतला जाग आली. हातपंप दुरुस्तीमुळे अनेक दिवसांपासून पाण्यावाचून त्रस्त असलेल्या गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनेक दिवसांपासून हा हातपंप बंद अवस्थेत होता. यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागत होते. घुंगर्डे हादगावच्या सरपंचांनी या हातपंपाच्या दुरुस्तीमुळे गावकऱ्यांना आता वापरण्यासाठी पाणी उपलब्ध होणार असून भविष्यात असा समस्यांचा सामना करावा लागू नये म्हणून पाणी पुरवठा व्यवस्थेची नियमित देखभाल व निगा राखली जाईल, असे दखनी स्वराज्य प्रतिनिधीबरोबर बोलताना स्पष्ट केले. ग्रामस्थांनी यासाठी ग्रामपंचायतीचे आणि दुरुस्ती काम करणाऱ्या तंत्रज्ञांचे आभार मानले आहेत. दखनी स्वराज्य न्यूजसाठी माऊली दोबोले, घुंगर्डे हदगाव.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.